नमस्कार सुंदर हस्ताक्षर मित्र परिवार, आज आपण देवनागरी लिपीतील काही अक्षरांचा सराव करणार आहोत. चला तर सरावाला सुरुवात करूया.
ह अक्षरानंतर अक्षरांचे अवयव असे आहेत. पहिल्यांदा अशी एक ओळ, नंतर उभ्या रेषांची एक ओळ, जरासं तिरक्या रेघांची एक ओळ आणि आता रेखायचं आहे या पद्धतीने शून्य असं असं गोल काढायचं आहे. असे छोटे छोटे गोल बरोबर त्या रेषेमध्ये येणं गरजेचं आहे. अक्षराला सुरुवात करूया. सुरुवातीला ह्या रेषेला समांतर एक रेष अशी इथून सुरू करायची आणि इथे येऊन इथे थांबवायची. नंतर उभी रेघ आणि शिरोरेष आखताना या बाजूला थोडं अंतर, या बाजूला थोडं अंतर, अक्षर तयार झालं तो. अशा पद्धतीने अक्षरांचा सराव करायचा. त्यानंतर छोटा गोल काढून झाल्यानंतर तोच ह्या रेषेला सम ह्या रेषेला समांतर आणि शिरोरेष आखताना या रेषेच्या जरा बाजूला, नच्या या बाजूला आणि या बाजूला थोडं अंतर, अक्षर तयार झालं आहे न. हे समांतर येणं, या रेषेला हे समांतर असणं गरजेचं आहे. वरील अक्षरांच्या सरावानंतर या पद्धतीच्या शब्दांचं लेखन आपल्याला करता येईल.